रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आपण पहा ह्या रानामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने, सारा यंत्राच्या साहाय्याने सारा मारला आहे. आणि पाहू शकता आपण हे कांद्याचं रोप आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने, पेरणी यंत्राच्या साहाय्याने पहा पेरला आहे. पहा काकऱ्या पाहू शकता आपण. आणि त्याच्यामध्ये आपण महाधन टाकला आहे सारा यं ट्रॅक्टरच्या यंत्रामध्ये, कारण एक ज्या वेळेला आपण कांद्याचं रोप पेरतो त्यामध्ये आपण महाधनसुद्धा टाकलो आहे. आणि महाधन टा टाकल्यामुळं पहा कांद्याच्या रोपाला किती तेजी आहे. आणि आपण पाहू शकता पहा बरोबर काकरी पद्धतीने रोप आपलं उतरलेलं आहे. पहा कांद्याचं रोप आपण आहे ना, जसे आपण पेरणी करतो ना तशा पद्धतीने आहे ना, हे बघा हे आहे ना सलग तुम्हाला काकऱ्या दिसतात का नाही, त्या काकऱ्या पद्धतीने आपण हे अशा पद्धतीने कांद्याचं रोप टाकलं आहे. आणि आज ते पंधरा दिवसाचं झालं आहे. पहा पंधरा दिवसाचं रोप झालं आहे आणि त्याला भरपूर चांगल्या पद्धतीने काळोखी आहे, कारण महाधनचं खत आपण पेरणी यंत्राच्या याच्यात टाकलं होतं आणि त्यानंतर बी टाकलं आणि ट्रॅक्टरने आपण सारा मारताना डायरेक्ट ऑटोमॅटिक ते पेरणी यंत्र आहे. तर पाहू शकता आपण छान असा कांद्याचा रोपाचा उतार झाला आहे. आणि आता त्यामध्ये पहा हे लाल पान वगैरे आहे, तर याच्यासाठी आपण एक तणनाशक फवारणी करणार आहे अजून आठ दिवसामध्ये. थोडं त्याची उंची हाईट आली ना रोपाची, त्यानंतर आपण त्याला तणनाशक मारणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही कांद्याचं रोप पेरणी यंत्राच्या साहाय्याने पेरणी केली आहे त्याची. पहा तुम्हाला काकऱ्या दिसतात. अशा पद्धतीने आपण कांद्याच्या रोपाचं नियोजन केलं आहे. आणि तणनाशक मारल्यानंतर आपण त्याला युरियाचा डोस देणार आहे पुन्हा, जेणेकरून काळोखी राहिली पाहिजे. आणि आता थंडी असल्यामुळं रोप अगदी छान असा उतार झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.